वळूयात पुढच्या राजकीय बातमीकडे. Congress नेते विजय वडेट्टीवारांच्या अडचणी वाढणार असल्याची चर्चा आहे, कारण जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराजांविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. नरेंद्र महाराज स्वतः मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात आज तक्रार दाखल करणार आहेत. मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा नरेंद्र महाराजांसोबत तक्रार दाखल करतील. आज नरेंद्र महाराजांच्या अनुयायांकडून वडेट्टीवारांविरोधात राज्यभर तीव्र निदर्शनं देखील केली जाणार आहे. त्यामुळे एकंदरीतच वडेट्टीवारांविरोधात आज राज्यभरात आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. तीव्र निषेध हा करण्यात येणार आहे.
येणारा काळ भयानक असल्यामुळं साधू संतांना पण दृष्टी असतात, त्यांना समजते काय पुढची परिस्थिती असणार आहे. आणि त्यामुळं नरेंद्र महाराजांनी सांगितलं की बाबा इकडं जरी हे जर असलं काय लाडकी बहीण असलं तरी आज संत रस्त्यावर उतरल्यामुळंच आज हिंदुत्ववादी सरकार सत्तेवर आलेलं आहे. आणि त्यामुळं Congress चं पहिल्यापासून आपण बघतोय की कायम संतांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि छत्रपती शिवरायांचा पण त्यांनी अपमान केलेला आहे. आज आपण बघतोय शिवाजी विद्यापीठाचं पण नाव त्यांनी एकेरी ठेवलेलं आहे तिथं. त्यामुळे ती पण मागणी आहे की छत्रपती शिवाजी महाराज नाव व्हावं.